सगळे एकत्र येतात, विचारांची देवाणघेवाण होते, कुठल्या देशामध्ये काय काम प्रत्यक्षात चालू आहे हे एकमेकांना कळतं आणि त्यातनं स्फूर्ती घेऊन लोक आपापल्या घरी जातात आणि ते त्यांच्या त्यांच्या पातळीवरती काम करतात. तर ही जी परिषद आहे, त्यांना जी संयुक्त राष्ट्रसंघाची ती सगळी जी वकिली भाषा आहे त्याच्यामध्ये ह्या दोन्ही परिषदांना कॉन्फरन्स ऑफ पार्टी असं म्हटलं जातं. म्हणजे तुम्ही जर वकिली कागदपत्र बघितली असेल तर करारांमध्ये असतं ना, party of first part, party of second part, तशा अर्थाने हा पार्टी शब्द आहे की हा जो जागतिक करार आहे त्याचे सगळे सह्या करणारे हे त्याच्या पार्टीज आहेत, सगळे देश आणि त्यांची ही परिषद. तर ह्या दरवर्षी साधारण ऑक्टोबर ते डिसेंबर या कालावधीमध्ये या परिषदा होतात. क्लायमेट चेंजची परिषद आता जवळजवळ 30 वर्ष होते आहे, बायोडायव्हर्सिटीची 20 वर्ष होते. ह्या परिषदांमधनं काही लोकांना असं वाटलं आणि भारतामध्ये झारखंड राज्यामध्ये हा पहिला प्रयोग झाला आणि महाराष्ट्रातही काही ठिकाणी झालेला आहे की स्थानिक पातळीवरती कार्यकर्त्यांनी एकत्र यावं आणि ज्या पद्धतीने तिथे जागतिक पातळीवरती विचार विनिमय होतो तसा स्थानिक पातळीवरती व्हावं आणि त्याला सुद्धा सीओपी, पण सीओपी म्हणजे कॉन्फरन्स ऑफ पार्टीज नाही तर कॉन्फरन्स ऑफ पंचायत, की आपल्या पंचायतीच्या परिसरातल्या कार्यकर्त्यांनी एकत्र यायचं आणि चर्चा करून आपण पुढे काय करायचं वर्षभर हे ठरवायचं. अशा स्वरूपाची परिषद ही कॉप म्हणजे कॉन्फरन्स ऑफ पंचायत या नावानेच भरवण्याचे प्रयोग आपल्या देशामध्ये झालेले आहेत. तसाच हा प्रयोग आहे असं एकंदरीत मला दिसतं आहे. त्यामुळे जागतिक